Swati's Kitchenमध्ये आज आपण बघतोय हेल्दी पौष्टिक अशी protein powder. आजच्या धावपळीच्या जगात आपण दिवसभर काम करतो, अशातच काहीतरी पौष्टिक आपल्या पोटात गेलं पाहिजे. त्याचसाठी आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतील अशी पौष्टिक protein powder घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपल्या केसांसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी आणि कंबरदुखी, थकवा जाणवत असेल तर त्याचसाठी ही अतिशय उपयुक्त गुणकारी अशी protein powder आज आपण बघतोय. नक्की ट्राय करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवूयात. पॅन आपल्याला थोडा गरम करून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम इथे मी पॅनमध्ये एक बाउल भरून मखाने घालून घेतलेत. म्हणजे साधारण छोटी वाटी असेल तर दोन वाटी मखाने घेतलेत. हे मखाने आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचेत. म्हणजे काय होतं, याची छान अशी बारीक पावडर व्हायला मदत होते. मखाण्यांमध्ये कॅल्शियम, प्रोटीन, फायबर भरपूर प्रमाणात आहे. हे केसांसाठी, कंबरदुखीसाठी, गुडघेदुखी असेल तर यावर अतिशय गुणकारी आहेत. तर हे मखाने आपल्याला छान भाजून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही छान क्रिस्पी असे झालेले आहेत. आता हे मखाने आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचेत. मखाने काढून झाले की याच पॅनमध्ये एक बाउल भरून फुटाणे घेतलेत. याचं साल काढून घेतलेलं आहे. तुम्ही साला सकट घेतलेत तरीसुद्धा चालेल. हे छान भाजून घ्यायचेत. हे भाजलेलेच असतात तरीसुद्धा हलके भाजून घ्यायचे, म्हणजे याची पावडर व्हायला छान मदत होते. अतिशय प्रोटीनयुक्त असा हा पदार्थ आहे, यामुळे हे नक्की घ्या. खमंग भाजून झाले की हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. फुटाणे काढून झाले की याच पॅनमध्ये अर्धा वाटी आपल्याला जवस घालून घ्यायचेत. जवस हे लहान पण अत्यंत शक्तिशाली असं सीड किंवा बी आहे. यामध्ये प्रोटीन, फायबर भरपूर प्रमाणात असतात. याचा नियमित वापर केल्यामुळे केसांचं आरोग्य छान राहतं, त्वचा चमकदार आणि निरोगी राहते, केसांची वाढ सुधारते आणि केस गळणे कमी होते. हलकासा रंग बदलला की हे जवस काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये अर्धा वाटी बदाम आणि अर्धा वाटी काजू घालून घेऊयात. काजू आणि बदाम यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. त्याचप्रमाणे केस, त्वचा यासाठी सुद्धा हे गुणकारी आहेत. हे सुद्धा छान असे भाजून घेऊयात. भाजून झालेले आहेत. आता हे एका ताटामध्ये म्हणजे त्याच ताटामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला काढून घ्यायचे. आता नेक्स्ट काय करायचं, तर याच पॅनमध्ये इथे माझ्याकडे पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स आणि मगजबी हे सगळं मिक्स केलेलं आहे. हे या पॅनमध्ये घालून घेऊयात आणि खमंग असं भाजून घेऊयात. या बिया अतिशय चविष्ट असतात, त्याचप्रमाणे प्रतिकारशक्ती वाढवतात, त्वचेचं आरोग्य छान राहण्यासाठी मदत करतात. आता ह्या भाजून झालेल्या आहेत, या काढून घेऊयात. चला तर मग सगळे हेल्दी जिन्नस आपले भाजून तयार आहेत. आता हे थंड होऊ द्यायचेत, कारण गरम गरम आपल्याला हे वाटायचे नाही आहेत. आपल्या घरामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स असतात, पण आपण ते दररोज खातो का हो? तर नाही. दररोज जर तुम्ही हे सगळे ड्रायफ्रूट्स खात असाल तर मला कमेंट करून सांगा. बघूयात तरी किती जण हे दररोज आठवणीने खातात, नक्की कमेंट करा. सगळे ड्रायफ्रूट्स आपले छान थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून घ्यायचे. इथे मी प्रथम मखाने घेतलेत, हे छान बारीक वाटून घ्यायचे. तुम्ही सगळे जिन्नस एकत्र करून जरी बारीक वाटले तरीसुद्धा चालेल किंवा असे सेपरेट सेपरेट वाटले तरीसुद्धा चालेल. एकत्र वाटले तर काय होतं, सगळे ड्रायफ्रूट्स एकसारखे बारीक होत नाहीत, त्यामुळे एक एक करून असे टप्प्याटप्प्याने हे वाटून घ्यायचे. मखाने आपले छान बारीक वाटून झालेले आहेत. यामध्ये जवस आणि सगळ्या जे सीड्स होते, पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स, ते बारीक वाटून घेऊयात. ते सुद्धा या मखाण्यांमध्ये ॲड करून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला बदाम आणि काजूसुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहेत. अगदी एकसारखं वाटायचं नाही, तर बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, कारण काजूमध्ये तेल असतं आणि जर आपण ते एकसारखं फिरवलं तर यामधून तेल बाहेर येण्याची शक्यता असते. तर इथे छान बारीक वाटून झालेलं आहे, हे सुद्धा आपण यातच ॲड करूयात. आता यामध्ये फुटाणे घालूयात आणि इथे मी एक वाटी खडीसाखर घेतलेली आहे. ही खडीसाखर आपण छान बारीक वाटून घेऊयात. आपण यामध्ये साखरेचा किंवा गुळाचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे आपण इथे खडीसाखर घेतली आहे. खडीसाखर ही शरीरासाठी अतिशय थंड असते. याचंसुद्धा मिश्रण किंवा पावडर आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. आता काय करायचं, सगळी पावडर आपली इथे तयार आहे. सगळ्या पदार्थांची पावडर करून झालेली आहे. ही आता एकजीव करून घेऊयात. माझं मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मी हे सगळं सेपरेट सेपरेट वाटलेलं आहे. तुम्ही एकत्र करून वाटलं तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं, तर ही जी पावडर आहे ही आपल्याला चाळून घ्यायची आहे. तुम्ही नाही चाळली तरीसुद्धा चालेल, पण एकदम फाईन अशी पावडर हवी असेल तर आपण ही चाळून घेऊयात. यामध्ये काय होतं, एखादी बी किंवा एखादं ड्रायफ्रूट्स वाटलं नसेल तर ते तसंच राहतं, त्यामुळे आपण हे चाळून घेतोय. तर तुम्ही बघू शकतात छान अशी फाईन पावडर आपली तयार झालेली आहे. इथे वरती तुम्ही पाहू शकतात काही बदामाचे बिया आहेत, काही फुटाणे आहेत जे बारीक झालेले नाही आहेत, ते परत मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि त्याचीही छान अशी पावडर करून घ्यायची. तर राहिलेली पावडरसुद्धा आपली इथे बनवून तयार आहे, तीसुद्धा चाळून घेऊयात. तर चाळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता शक्तिवर्धक अशी protein powder घरच्या घरी जी बनवली आहे, healthy protein powder आपली तयार आहे. आता काय करायचं, तर ही आपल्याला एखाद्या काचेच्या भरणीमध्ये हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. ही छान एक ते दोन महिना छान राहते, पण एकदम करून ठेवायची नाही, साधारण पंधरा दिवसाची होईल इतपत पावडर आपल्याला करून ठेवायची आहे. ही पावडर आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना देऊ शकतो. तर जेवढे जिन्नस मी आपण घेतले होते त्यामध्ये आपल्या दोन भरणी भरून आपलं ही पावडर तयार आहे. लहान मुलांसाठी ही अतिशय गुणकारी आहे.
तर ही खायची कशी, तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी दूध घेतलेलं आहे. एक साधारण एक ग्लासभर दूध आहे. यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचा ही पावडर घालून घ्यायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पावडर या दुधामध्ये छान मेल्ट होते. तुम्हाला जर गरम दुधामध्ये नसेल घ्यायचं तर थंड दुधामध्ये जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. दुधामध्ये नसेल खायचं तर एक चमचा अशीच कोरडी पावडरसुद्धा खाऊ शकता. दूध छान गरम झालं की हे एका ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हे थोडेसे मखाणे ॲड करायचे आहेत, ऑप्शनल आहेत, असतील तर घाला, नाही घातले तरीसुद्धा चालेल. पण यामुळे दिसायला छान दिसतं. मखाणे तर हेल्दी आहेतच. आणि हे एक ग्लासभर दूध आपल्या मुलांना जर दिलं तर सगळे प्रोटीन्स, विटॅमिन्स त्यांना मिळतात. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Swati's Kitchenवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन आणि मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.